shivlilamrut नित्य पाठाच्या बेचाळीस ovya. ओम नमो जी shiva अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब तथा जगद्गुरु. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्धा आनंदवन विलासा, मायाचक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवंदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनुज दमना मनमोहना, कर्ममोचना विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधिती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे. नकळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षिता, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निज जन तारक आत्मारामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शफरी ध्वजा दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे shiva वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारुंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडेसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अन्माय. नकळ तुझे आदिमध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणूनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याचे वैखरी, तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्त नर, प्रायश्चित्तांचे करिता विचार, परिशिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्वैत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा.
जय जयाजी पंचवंदना महापापद्रुमनिकृंतना मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वीधरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्तामूर्ता त्रयीमूर्ते. परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेन गात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेद वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मधूती लंगा योगी ध्येया भक्त भवगं भंगा सकळ जनर आराध्या लिंगा नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक ग्रहपुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यांसी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळीकाळ. जयाची शिवनामी भक्ती तयाची सर्व पापे जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम कज विदारक पंचानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशाना दंभ नग भंदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दीनोद्वारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा shivlilamrut पठन किंवा श्रवण करीती ते. सूत सांगे शौनकांप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदती शक्रद्रुहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ.
ब्राह्मणादी चार वर्ण, ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण, स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन ना आवडे अणुमात्र, तो अंत्यजाहूनही अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार, तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता यावे, मूळ न रावे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगन्माता सदाशिव, ज्यांसी वंदिती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र.